नमस्कार, मी रवींद्र चांगदेव डमाळे, मुक्काम पोस्ट धोंदलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज 12 जून 2025 आहे. बऱ्याच माध्यमांनी सांगितलं होतं की पाऊस लांबलाय. आपणच सांगत होतो की 11 तारखेपासून पावसाला सुरुवात होईल. तर काल छत्रपती संभाजीनगरला बऱ्याच भागांना पावसाला सुरुवात झालेली आहे. विजांच्या लकलकाटासह वादळी वाऱ्यांसह हा पाऊस सुरुवात झालेली आहे. आपण कालही संकेत दिले होते की क्युम्युलस आणि क्युम्युलोनिंबस ढगांची निर्मिती होईल आणि वादळी वाऱ्यांसह वादळी वाऱ्यांचे संकेत हे ढग असतात. बघा, ह्या ढगांमध्ये कसं असतं, 500 मीटरपासून क्युम्युलस ढगांचं असं असतं की 500 मीटरपासून तर 6000 ते 7000 मीटरपर्यंत यांचा उभा विस्तार वाढतो आणि त्यांचं रूपांतर क्युम्युलोनिंबस ढगांमध्ये होतं. आणि या ढगांचं प्रेशर इतकं असतं की या ढगांमुळे वादळी वारे निर्माण होता आणि मेघगर्जना, विजांचा लकलकाट निर्माण होतो आणि जोरदार स्वरूपाचा पाऊसही या ढगांमधून होत असतो. तर आजही 12 तारखेला पैठण तालुका, गंगापूर तालुका, वैजापूर तालुका, खुलताबाद तालुका, कन्नड, सिल्लोड, सोयगाव, फुलंब्री या सर्व तालुक्यांना जोरदार मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यांसह हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. कालही छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागांना वादळी वाऱ्यांसह जोरदार पाऊस झालेला आहे. झाडं बऱ्याच ठिकाणी पडलेली आहे. न्यूजमध्ये आत्ता बघितलं की सिद्धार्थ गार्डनचा गेटचा म्हणजे सिमिटी गेट असून ते कोसळलेलं आहे आणि 2 जणांना गंभीर जखमा झालेल्या आहे आणि त्यांचा मृत्यूही झालेला आहे, अशी मी आत्ताच न्यूज बघितलेली आहे. तर आजही जोरदार मेघगर्जनेसह हा पाऊस पडणार आहे. वादळी वाऱ्यांसह आज हा पाऊस पडण्याची शक्यता. दुपारनंतर जसा सूर्य 12 वाजून 28 मिनिटांनी मध्यान्हावरती येईल त्यानंतर पावसाला छत्रपती संभाजीनगरला सुरुवात होईल. दुपारी पावसाचा वेटिंग करावं लागेल बऱ्याच भागांना, पण रात्रीच्याला मात्र सर्व छत्रपती संभाजीनगरला विजांचा लकलकाट बघायला मिळणार आहे. जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. वादळी वारे, वाहुनी स्वरूपाचा पाऊस हा असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. आज छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना हा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. जरी काही भाग राहिला आज तर 16 तारखेपर्यंत कुठलाही भाग या पावसावाचून राहणार नाही. सर्व ठिकाणी पाऊस हा पडणार 16 तारखेपर्यंत. आजच बऱ्याच भागांना हा पाऊस कव्हर करणार आहे. तसेच आज कुठे कुठे पाऊस पडणार आहे? रत्नागिरी, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, पुणे, इकडे बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा, अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूर, लातूर, किनवट, सेलू, परभणी या भागांना आज जोरदार स्वरूपाचा पाऊस हा असणार आहे. तर जवळपास सर्वच मराठवाडा, सर्वच पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्र आणि सह्याद्री पर्वतरांगा यांना जोरदार स्वरूपाच्या पावसाला आज सुरुवात होईल. 16 तारखेपर्यंत या सर्व भागांना पाऊस असेल. उत्तर महाराष्ट्राला आज काही ठिकाणी पाऊस पडेल, तर उद्याकडं उत्तर महाराष्ट्रालाही जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. आजही बऱ्याच ठिकाणी उत्तर महाराष्ट्राला पाऊस पडणार आहे. छत्रपती संभाजीनगरचा उत्तर महाराष्ट्राला लागून जो भाग आहे तिथे मात्र काही ठिकाणी जोरदार, काही ठिकाणी मध्यम, तर काही ठिकाणी तिथेही कमतरता असू शकते आज. तर बाकीच्या उर्वरित छत्रपती संभाजीनगरला जोरदार मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता, वावणी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आज असणार आहे. याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.